मिलेनियम स्कूलच्या प्रकरणातील आरोपी मंगेश साळवे यांनी अजून 2 मुलांना अब्यूज केलंय. संस्थाचालक अन्वित फाटक हे जेलमध्ये गेले, तरीही मिलेनियम स्कूलच्या पालकांचा सपोर्ट शाळेप्रती वाढतोय. याबद्दल आपण बोलूयात. मी अनिरुद्ध बडवे, RASHTRA SANCHAR डिजिटलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, 4 दिवसापूर्वी मिलेनियम स्कूलमधील प्रकार समोर आला. 10 आणि 11 वर्षाच्या मुलांवरती लैंगिक अत्याचार करण्यासंबंधीची वास्तव समोर आल्यानंतर आरोपी मंगेश साळवे आणि संस्थाचालक अन्वित फाटक यांना अटक करण्यात आली. त्यानंतर राष्ट्रसंचारने पहिला बुलेटिन प्रसारित केला. त्यावरती we support millennium हा ट्रेंड घेऊन चालणाऱ्या पालकांनी अत्यंत प्रक्षुब्ध प्रतिक्रिया व्यक्त केल्या. परंतु आज एक नवा प्रकार समोर आला आणि 8 आणि 9 वर्षाच्या मुलांवरती अशाच प्रकारचा अत्याचार झाल्याची घटना समोर आली. हे सगळं होत असताना संस्थाचालकाला अटक का झाली हा प्रश्न अनेक पालकांच्या मनामध्ये आहे. गेल्या 2 वर्षापासून सातत्याने हे जे प्रकार सुरू आहेत त्याकडे संस्थेचा प्रमुख म्हणून संस्थाचालक अन्वित पाठक यांची जबाबदारी असताना त्यांनी याकडे दुर्लक्ष केलं, म्हणून ज्युव्हेनाईल जस्टिस 75च्या अंतर्गत त्यांच्यावरती हा गुन्हा दाखल झाला आहे. तथापि डान्स टीचर मंगेश साळवे यांनी आणखी किती लोकांना अब्यूज केलं आहे, किती बालकं याच्याकरता बळी पडलेत, हा तपास होण्याची गरज आहे. आणि म्हणून या दोघांचीही न्यायालयीन कोठडी किंवा पोलीस कोठडी वाढावी याकरिता पोलीस प्रयत्न करतायत. हा सगळा प्रकार सुरू असताना आरोपी मंगेशचं वकीलपत्र सुचित मुंदडा या प्रख्यात विधिज्ञाने घेतलेलं आहे. आता यानंतर प्रश्न असा निर्माण होतो की इतक्या सामान्य डान्स टीचरसाठी इतक्या प्रख्यात वकिलाचे पैसे कोण मोजतंय? संस्था तर याच्या पाठीमागे नाही ना? आणि यामुळे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. हा सगळा प्रकार सुरू असताना याच्यामध्ये पॉलिटिकल इन्व्हेन्शन देखील मोठ्या प्रमाणामध्ये आलं. अरविंद शिंदे यांनी काँग्रेसच्या वतीने येथे आंदोलन केलं आणि भाजपावरतीच धडधडीत आरोप केले. या संपूर्ण प्रकरणात कोथरूडचे आमदार खासदार असलेले मुरलीधर मोहोळ, चंद्रकांतदादा पाटील, मेधा कुलकर्णी यांनी मौन बाळगलंय. या मौनाचा नेमका अर्थ काय? संस्थाचालकाला देखील सहज जामीन मिळेल असा 75चं कलम लावण्यात आलंय, ज्यातून ते सहज सही सलामत सुटू शकतील. या प्रकरणाचे अनेक धागेदोरे आणखी समोर येण्याची आवश्यकता आहे. आरोपीने चालवलेले MMS आणि त्यानुसार चाललेले ब्लॅकमेलिंग याचे आणखी किती शोषित आहेत, किती जणांबद्दल हा प्रकार घडला आहे, हे न्यायालयाच्या प्रक्रियेतून हळूहळू समोर येईलच. परवा 2 मुलांचं प्रकरण समोर आलं, आज पुन्हा 2 मुलांचं प्रकरण समोर आलं. 2 वर्षापासून हा सगळा प्रकार चालला आहे. मुलं आपल्याशी बोलत का नाहीत? ही मुलं संवादी का होत नाहीत? ते आईवडिलांना का सांगत नाहीत? याचा आपण विचार केला पाहिजे. हॅशटॅग आणि सोशल मीडियावरती या कवायती करण्यापेक्षा शाळांनी अधिक जबाबदारीने वागावं यासाठी आपण दबाव वाढवू शकतो का आणि एक सजग पालक म्हणून आपण आपली भूमिका निभावू शकतो का, याकरता आपण काय केलं पाहिजे? आपल्याला काय वाटतं आम्हाला नक्की कळवा.